ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रसिद्ध संत ज्ञानेश्वर यांचे आळंदी हे समाधीस्थान आहे. संत ज्ञानेश्वरांनी आपल्या जीवनातील काही काळ येथे व्यतीत केला. या आळंदी गावाला देवाची आळंदी असे म्हणतात, कारण चोराची आळंदी आणि म्हातारबाची आळंदी या नावाची आणखी गावे पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातही आहेत. ही देवाची आळंदी पुण्यापासून पंचवीस किलोमीटरवर आहे. वारकरी लोकांसाठी तसेच समस्त मराठी जनांसाठी या आळंदीला फार मोठे महत्त्व आहे. आळंदी हे शहर इंद्रायणी नदीच्या तीरावर वसलेले असून संत ज्ञानेश्वर समाधी मंदिराच्या मागच्या बाजूवर बाजूला नदीवर असलेला घाट अतिशय सुंदर आहे. ज्ञानेश्वरांनी वयाच्या एकविसाव्या वर्षी म्हणजेच बाराशे अठरा साली जिवंत समाधी येथे घेतली. त्या जागी एक सुंदर समाधी मंदिर पंधराशे सत्तर की पंधराशे चाळीस मध्ये बांधण्यात आले असे सांगितले जाते. आषाढ महिन्यातील एकादशीला आळंदीहून निघून पंढरपूरला ज्ञानेश्वरांची पालखीही जाते. या पालखीसोबत लाखो वारकरी हे अंदाजे दोनशे सोळा किलोमीटर अंतर पायी चालत पंढरपूरला आपल्या विठोबाच्या दर्शनासाठी जातात. चांगदेव नावाचे एक श्रेष्ठ योगी ज्ञानेश्वर महाराजांना भेटायला वाघावर बसून आले होते. त्यावेळी ज्ञानेश्वर आपल्या भावंडासमवेत एका भिंतीवर बसून खात होते. ते ऊस खात होते. चांगदेवांची भेट घेण्यासाठी ज्ञानेश्वरांनी त्या भिंतीला चालवत नेले अशी देखील आख्यायिका आहे. ही भिंत आळंदीला आहे. आळंदी हे तीर्थक्षेत्र आहे. आळंदीचे महत्त्व कथन करणारी संस्कृत आणि मराठीमध्ये प्रत्येकी दोन महात्म्ये आहेत. मात्र ही सारी हस्तलिखिते संकलित करून प्रकाशित करण्याचे काम झालेले नाही. स्कंद पुराणाच्या सह्याद्री खंडाच्या एक एकसष्टाव्या अध्यायात अलकापुरी असा आळंदीचा संस्कृतमध्ये उल्लेख केलेला आहे. एकशे तेवीस श्लोकांमध्ये अप्पा वैद्य यांनी अठराशे छप्पन्नमध्ये संक्षिप्त स्वरूपामध्ये लिहिलेले अकरा पुष्टांचे हे हस्तलिखित भारत इतिहास संशोधक मंडळामध्ये पोथी रूपामध्ये आहे. या हस्तलिखिताचा अभ्यास करून रशिया येथील संशोधिका डॉक्टर इराना ग्लुकोवा यांनी मॉस्को ओरिएंटल संस्थेमध्ये प्रबंध सादर केला होता. भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेच्या वार्षिकमध्येही त्यांनी या विषयावर लेखन केले होते.
अलका महात्म्य नावाचे दुसरे हस्तलिखितही भारत इतिहास संशोधक मंडळामध्ये आहे. यामध्ये शेहेचाळीस पाने असून संत कवी बालमुकुंद केसरी या ग्रंथाचे लेखक आहेत. एकूण श्लोक संख्या एकशे तेवीस असून यामध्ये आळंदीचा उल्लेख आनंदवन, अलकावती, अलका या नावाने आहे. तर इंद्रायणी नदीचा कौबेरास्य महानदी म्हणजेच कुबेरगंगा असा उल्लेख यात आहे. हे संतकवी सोळाव्या शतकातील असावेत. ज्ञाने ज्ञानलीलामृत हा कवी सदाशिव यांनी आळंदी महात्म्य कथन करणारा मराठी ओवीबद्ध ग्रंथ हा लिहिला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा लेख आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. धन्यवाद.